अब किसी की ना मानू. पण इथून ओटी घेतलेली आहे बघा. आई आपल्या अगोदर आली बघा गाईज. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात? I hope मस्त असाल. तर कालची व्हिडिओ बघितलेलीच आहे आपण. मस्त असं दर्शन घेतलेलं आहे आणि काल भरपूर रात्र झाली, भरपूर म्हणजे उशीर झाला प्रवास करताना, तर आपण व्हिडिओ मध्ये स्किप केली. आणि आता गुड मॉर्निंग तर झालेलीच आहे आपली. आणि आपण चाललोय Vani गडावर चाललोय. saptashrungi आईचा दर्शन घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपण त्र्यंबकेश्वरला जाणार आहोत. तर आजची व्हिडिओ मस्त होणार आहे आणि कालची व्हिडिओ पण बघितलेली आहे तुम्ही. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओ पण बघायला भेटतील. आता आईचं दर्शन घेऊया आधी. गाईज, आम्ही आता आलोय बघा. नाही होणार, चला बघू काहीतरी. ही बाई सगळी निघली बघा, आत्या इथं आणि अर्धी बरीच सगळी पुढं गेले. तर इथून जाऊ आपण आईच्या दर्शनाला. आपली गाडी ना त्या साईडला पार्क केली आपण आणि तिथून आता इकडून चाललोय. बघू चला आपण चालत किंवा रोपवेमध्ये जाऊ. इकडे बघा गाईज आहे ना, सगळ्या तिकीट वगैरे काढलेलं आहे. रोपवेमध्ये जाणार होतो आम्ही आणि इथून तिकीट काढून घ्यायचं आहे. हा बघा, हा तिकीट घर आहे आणि सगळ्या तिकीट काढलेलं आहे. तिकीट काढला?
हा, काढला.
आराध्याने तिकीट काढला, आता चालली बघा. पप्पाई पण तिकीट काढलेलं आहे. इकडं आमची फॅमिली आहे, सगळी तिकीट काढून घेताना आता. वहिनी तिकीट काढला? हा वहिनी काढला तिकीट. चला चला मग पुढं चला, बाय. हे बघ इथं पण आहेत, अजून कोण आहे? तर इथं सर्वेश आहे आणि आमचं सिंचन बघा, सिंचन सिंचन.
पाहिलं असतील.
ए उचल, गरम आहे, चप्पल नाही त्यांनी. सिंचन टाडा.
नाही नाही नाही, टाईल्स.
पण इथून ओटी घेतलेली आहे बघा. इथं या यांच्या जवळ या आणि ओटी घ्या. आम्ही ओट्या इथूनच घेतलेल्या आहेत आणि चप्पल वगैरे इथे ठेवलेली आहे. आता आपण रोपवेमध्ये जाणार आहोत. तिकीट वगैरे काढलेलं आहे. चला, प्रसाद वगैरे आहे इथं. आता वेळेस म्हणजे भरपूर असे ओटींचे आपल्याला शॉप वगैरे दिसतील. आपण तिकडूनच घेतली, पण आतमध्ये बघा तुम्ही भरपूर असे शॉप आहेत आणि इथून आपल्याला जायचं आहे. म्हणजे आपली सगळी फॅमिली निघली आता. तिकीट वगैरे आपण चेक करून दाखवलेलं आहे, इथे दाखवलेलं चेक करून. आता आता पुढे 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 जाऊया. गर्दी असते भरपूर, पण आता सध्या गर्दी नाही. आपल्याला मस्त चान्स भेटली पटापट पटापट, नाही तर अशा लाईनीला उभा राहायला लागतंय बघा. पण आता लाईन नाही, आपण पटकन जाऊया आणि दर्शन घेऊया. हे बघा वरती गेली कशी लाईन मस्त बघा, पण काहीच नाही, गर्दी नाही, मस्त आपल्याला पटापट पटापट जायला भेटणार आहे. हा बघा, त्याच्यानं असं जायचं आपल्याला. हो, आपल्याला बसायचं आहे, मस्त बसून घेऊया.
बसा लवकर. सिंचन ही वरती आहे बघा, यांना वरती जायचं आहे ना, ती वरती गेली आता बसायला. ही सगळी फॅमिली सगळी बसली बघा. एक याच्यात आपण म्हणजे 10च आपण पर्सन बसू शकतो, तर आपण 10-10 असा पट केलेला आहे. आणि चला मी राहायचं इथं गाईज. कशी मस्त बसून घेतलेला. वाव दीदी बघा, दीदू तिकडे आहे. इकडे जान्हवी आहे, जान्हवीचं फोटोशूट चालू आहे. इकडे बघा कोण आहे, बेबो हाय कर. चला दुदू, ए गुड्डू बाय कर, बाय कर त्यांना, बाय कर. चला दरवाजा लावून घ्या. हे बघा लॉक झालेला आहे, सगळी बसून घेतली आता. म्हणजे चला आता चाललो. काय आपण बघा मस्त बसतोय आणि सगळी फॅमिली बघा लवकर. आपली अर्धी फॅमिली वरती गेली, आपण दहा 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 जण बसतोय. काही कसं होतं. आपण पटकन आलो आणि लाईन बघू शकता तुम्ही, तरी एवढी गर्दी नाही म्हणजे. बघा इथून आपण दर्शन घेऊया, तिथं आपल्याला दर्शन घ्यायला भेटतं की नाही, इथूनच दर्शन घेऊया, नंतर बघूया लाईनमध्ये जाऊन. आई आपल्या अगोदर आली बघा काही. चला चला लवकर चला. ही बघा टाका इथून सगळ्यांना. चला ही बघा मंकी कसं बसलेलं आहेत. हे बघा मंकी कुठं आहे? चला बाय. चला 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 लवकर.
ये रे डॉगी का मंकी बघ.
Doggy monkey. ही बघा. ए छोटी छोटी इकडे बघ, जय जय करताय. छोटी आता जय जय करणार आहे. ही बघ आई पण आहे. ही बाई मानसी इथं आहे. बाबा माकडं आहेत ना, ही सगळं ओढायला येतं ना, आपण फोन नाही त्या साईडला करणार कारण की खेचून नेतील. रियांशी आहे इथं. चला कुठं?
काय काय इकडे बघ. आता मस्त आपण जवळ आलोय, आता दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर भेटू आपण. यांची किती मस्त चालली बघा, नुसती पोरा रडताना बघ. माकड आहेत ना ही सगळी घाबरल्या.
तो तिकडे बघ.
आमचा बाबू नाही घाबरत बघ. हे बघ, मंकी पाहिजे, मंकी पाहिजे का? पाहिजे, मंकी पाहिजे. ही बेबो नुसती घाबरते बघ, एवढी मोठी आहे तरी घाबरते. ना मस्त असं दर्शन घेतलेलं आहे, एकदम मस्त दर्शन झालं बघा. आणि इकडं म्हणजे हवन आहे मस्त, आपण इथं पण दर्शन घेऊ. गाभारा आहे छोटासा असा, तिथं बसून दर्शन घ्यायचं आहे आपल्याला.
जय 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 हात जोड हात.
कृष्ण इथं जय जय. थांब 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 थांब. अरे वा बाबू जय जय करतो. कसा बघा ना, कसा बघा ना चाललाय बघा. हा गाईज आम्ही मस्त दर्शन घेतलंय, मस्त झालं ना दर्शन. आम्ही प्रसाद पण घेतलाय. प्रसाद घेतला तुम्ही? घेतला तिकडे सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतलाय. आणि आता आम्ही रोपवे मध्ये आलेलो ना, आता परत त्याच्यानंच बसून जायचं. रिटर्न तिकीट काढलेलं ना आपण. आता आपण इथून या रस्त्याने जाणार आणि दुसरी त्या साईडची. चला चला, आता माणसा चेंज झाली बघा. आता ही फॅमिली आली, म्हणजे आम्ही दादा सगळी माणसं बसलोय ना. आता ही आली, इकडे आहेत आई बेबो, आणि आम्ही तर सगळी बसून घेतो. आता खाली भेटू खाली. एसी एसी लावली, एसी ही बघा, एसी लावली, एसी लावली ना. कसं आहे, थंड थंड. किती फास्ट चाललोय बघा गाईज, मस्त ना.
आणि पायऱ्या पण चांगल्याच होत्या हो, अशा चढता नाही.
लड्डू प्रसाद खा रे
पायऱ्या चांगल्याच आहेत.
गाईज. बघा इथल्या साईड म्हणजे आपल्याला पायऱ्या आहेत बघा, त्या समोर दिसतात ना, तिथून म्हणजे चालून प्रवास. हे कन्फ्युज करताना आम्हाला गाईज.
जुन्या होत्या सांगा या.
हा, तिकडच्या साईडला जुन्या पायऱ्या आहेत आणि या साईडला नवीन आहेत, पण दिसत नाही आपल्याला. आपण रोपवेमध्ये चाललोय ना.
झाला तिकीट संपला.
संपला तिकीट. 5 मिनिटां प्रवास, अर्ध्या तासाचा प्रवास आपण 5 मिनिटां केलेला आहे. कसं वाटतं? मस्त. <laughs>
बाबा माथेरानला घाटच डेंजर आहे.
ही का ग काला? हे बघा लड्डू प्रसाद.
चला तिथं.
जानू काय घेतला तुम्ही?
पर्स घेतली.
बाबा कसली भारी बस घेतली बघा, मस्त.
बघ ना किती मोठी आहे.
कितीला आहे? 200. तू काय घेतं का ताई? हे बघ पप्पा आई यांचा काय चाललाय काल त्या. तू काय घेत ताई? बघा शॉपिंग साठी मस्त मस्त असं स्टॉल आहेत. हा हे बघ यांची शॉपिंग चालू आहे. वहिनी काय काय घेतला? आता दर्शन घेतलंय, आता सगळ्यांना प्रसाद विसाद घ्यायचा आहे ना, म्हणून सगळी इथं थांबली. मस्त स्टॉल आहेत, म्हणजे आपण जिथून तिकीट काढला ना तिथंच आपल्याला मस्त मस्त स्टॉल असं बघायला भेटणार आहेत. म्हणजे याच्या खाली हे बघा मूर्त्या बिर्त्या किती मस्त आहेत. आणि इथं सर्व मूर्त्या आहेत आणि लहान पोरांचा खेळणं आहे. ताई प्रसाद घे चल ना पहिले. चला चला वहिनी चला शेठ. हे बघा पेढ वगैरे घेतलेलं आहे तिथून आणि लायांचा प्रसाद सगळ्यांना द्यायचा आहे ना. गुरु तुम्ही काय घेतला? ती नाही गाईज बघ आपल्याला आवडली ती ब्लॅक, भारी वाटत होती ना ती.
ब्लॅक कलर एकदम यादी दिसली भारी. हा.
ही बघा ही पर्स मस्त आहे, पण याचा कलर नाही, तिने ब्लॅक कलर घेतलाय, आपल्याला तोच कलर पाहिजे होता.
लाल लाल भारी दिसेल त्याच्यामध्ये.
आणि इकडे बघा 100 कालची कालची ही कितीला आहे? 50ला आहे. घ्यायची गाईज, घ्यायची घेऊ. बरं आहे ना गाईज? मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. अगो बाई वजन आहे. काय कितीला आहे? मस्त आहे बघा. अजून छोटे छोटे पण आहे. शिवलिंग बघा, ही वजन आहे हो. इकडे बघ मस्त आहे ना मूर्त्या, मस्त आहेत. बालकृष्ण आहे, परत आपल्याला विठ्ठल रखुमाई आहे, शिवलिंग आहेत, नंदी आहे, गणपती बाप्पा आहेत. मस्त. आपण पर्स पण घेऊ. तुम्ही काय घेतला गाईज? इकडे इकडे इकडे.
मी काय घेतो ते काय माहिती नाही.
लाकडाच्या बघा, गुडलक बेल आहेत, क्रोकोडाईल आहेत, लाटणं वगैरे आहेत. मसाज मसाज करून बघ.
तिथं पाटण्याचा मसाज करायचा पण आहे बघ.
पंख्याची आहे गाईज, गाडी बघा.
हा ते तो हा त्या तो आधी तो मसाज आहे.
यो यो वाला यो काय
काय माहिती काय मसाजच आहे ती पण सगळी
मसाजर आहे.
मस्त आहे, मस्त आहे बघा.
मसाजच आहे ती.
हा कशासाठी आहे हो?
50 मसाजर हातासाठी, हेडसाठी.
म्हणजे हातासाठी असं वर फिरवायचा.
त्यांचा पण
तीन इथे पॉईंट आहे.
यो काय पण मामा हिला घे ना एक चल. गावाला चांगला किती नाही.
ओय ओय
गाईज बघा, आपण हा घेतलाय मसाज छोटासा.
काय
हे बघा, हा आहे ना हाताची मसाज आणि आपली कपालाची मसाज. आणि हा जो आहे ना तो आपला पॉइंट प्रेशर करायचा. घेऊया आपण.
मामी, मामी तुला बोलवते ती.
कॅमेरामॅन आहे.
ए पर्स दाखव गाईज, तिची पर्स बघा ना, आम्हाला कलरच नाही भेटला. ब्लॅक कलर किती भारी वाटतं बघा ना.
आमच्यासारखी सेम दिसते.
अरे आणि 100 रुपयाची पर्स 300 रुपये सांगतात.
बघा ना गाईज. नाही गाईज, 200 रुपयाला घेतली, पण पर्स मला आवडली नाही. कसली भारी आहे ना, पण एकच कलर होता सिंगल आणि दुसरं कलर सगळं बकवास कलर आहे, मग आम्ही काही घेतला नाही. ही बघा ब्लॅक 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 हिने चॉईस केला, आम्हाला नाही भेटला गाईज.
झालं,
कुठे गेली?
अरे हे बघ, हिचीच होतं बघा, हे बघ ती भारी ना.
जानूचेच घातले.
एक मसाजर घेतला आणि बरंच काय आपल्याला इथं बघायला भेटणार आहे. बघा पर्स वगैरे आहे तिकडे, जरा कॅमेरा फिरव ना.
चला चला.
शॉपिंग शॉपिंग चालू आहे आपली.
अरे
काय घ्यायचं? गॉगल राईसला गॉगल दाखव.
काय वाटत
वॉच आहे तिथं समोर, वॉच आहे आणि आपल्या इकडं वगैरे आहेत आपण घालायला. आपण केली शॉपिंग, बघा आपली शॉपिंग आहे, अजून बाकी आहे थोडीशी, म्हणजे आपण अजून शॉप आहेत ते आपल्याला बघायचे आहेत आणि शॉपिंग करायचे आहे. चला बघू. ही टोपी आहे तिथं, पण त्या कसं लोग कहते हैं पागल हूँ मैं, ये भी न जानू, दिल लुटाया है मैंने अब किसी की न मानू, चैन दे करके मैं तुमसे वफाएं की है, नींदें उड़ा के मैंने कसम की कसम हाँ कसम से हमको प्यार है सिर्फ तुमसे. गाईज जान्हवी बघा काय करतय.
दीदी लो लो लो.
होय ए किती पैसे भरलं? 100 रुपये भरून काय करतोय बघा. परत लागली वाटत.
एकदा पडलो मी. चान्स आहे.
3 वेळा आहे का चान्स? किती वेळ राहायचं आहे तिला? इकडे बघा काय चाललंय. अजून एक चान्स आहे. किती वेळ राहायचं आहे? 3 वेळा चान्स आहे अजून तिला. 100 रुपये भरल्या बघा कशी उलटी उलटी मारते.
अरे ते काय फेकतोय तो खाली.
तो बुल आहे बुल.
अरे तो
ही बघा मज्जा या, ती पडतं आणि मज्जाही घेतात बघा. सगळी कशी राहिली बघा. दीदी बसायचं आहे का? हा बस बस, हा बस बस. अगं बाई
अरे गोल फिरता आता इथं पडणार.
मला तर वाटतं सर्वे डायरेक्ट पहिल्या स्टेपला पडणार आहे. भरपूर साऱ्या स्टेप आहेत, त्या स्टेपमध्ये म्हणजे आपल्याला बॅलन्स पकडून राहायचं आहे. बघूया किती वेळ राहतंय. अगं बाई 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 गाईज ए टाळे वाजवा ना. गाईज आता बघू, आता लास्ट स्टेप ही आलेली आहे. बघू जान्हवी काय करता. पडले. जा जा जा. आता सर्वेश बसलाय. सर्वेश बघू किती. ए
मी नाही पडणार. एकदम इझी आहे, एकदम इझी आहे.
इझी आहे इझी.
गाई जी सगळी मजा घेतात बघा यांनी. एकदम खतरनाक खतरनाक मिस केला गाईज आपण. चालेल. ए इज्जत का सवाल है, इज्जत का सवाल है. काय फायदा नाही.
कुठेही उभा
सर्वेश इज्जत का सवाल है, फालुदा मत करना. सर्वेश पकड सर्वेश.
बापय्या.
काय नाही, कोणच नाही करत, सगळी पडतान गाईस. आराध्या आलेली, आराध्या आली. चला आराध्या बघू किती स्ट्रॉंग आहे. शूर गर्ल. आराध्या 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 पॉवरफुल गर्ल. ए काय नाही, आराध्या पण घाबरली, पण बघूया. आराध्या लास्ट पर्यंत पडायचं ना आपल्याला.
अरे चिडिंग आहे.
अरे देवा. चला आता कारुण्याची बारी आली, करा चालू.
मी कंट्रोल करायला चाललो.
अरे बाबा, ही पोरा फुकटचं पैसे घालवतात बघा ना. एक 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 पोरांचं 100-100 रुपये. यो मला तर वाटतं फर्स्ट राऊंडलाच पडणार का नाही, हात पण नाही पोचत. इकडे बघा गाईज, इकडे बघा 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 बघा. काय नाही. अरे बाबा अजूनपर्यंत थांबलाय. टाळ्या वाजवा र.
अरे बाजू बघ किती थांबले तो.
गाई जाई भरपूर पैसे खाल्लं आमचं. हे अजून आहे, सर्वेश पेक्षा जास्त थांबलाय तो. ए ए त्याचा हात पण नाही पोचत. आता पडलं. गाई जी सगळी आईस्क्रीम खायला बसले बघा. आपली कॉफी वगैरे येते इकडे बघा. ए सर्वेश कुठे गेला? आहे ते तिकडून आईस्क्रीम घेऊन येतील आता. तसं सगळं स्टॉल आहे खाऊचं. आणि तिकडे शॉपिंगसाठी आहे पूर्ण असा मॉल. आई बसल्या. आई कुठून आल्या तुम्ही?
पंढरपूर.
पंढरपूरवरून आल्यात दर्शनासाठी बघा. यांच्या माणसं जरा बाजूला झाल्या, त्यांच्यापासून आपण यांना कॉल लावून देतोय तर लागत नाही. बघूया, उचलते उचल, थांबा. नाही उचलला अजून.
हां चला, यांचा आपण म्हणजे एक कॉल लावून देऊया त्यांच्या घरच्यांना. गाईज आपण आहे ना दर्शन वगैरे घेतलेलं आहे आणि आपली माणसं आहेत ना पुढं आहेत. ती आई आहे ना जरा चुकलेली, तर तिला म्हणजे फोन लावून दिला आपण. बघूया त्यांची माणसं येतील न्यायला त्यांना आणि मग ते जातील. चला आपण. गाईज बघा अर्धी माणसं काय आली नाही आणि बसल्या इथं मस्त फोटोशूट चाललाय ना भाऊ. चला गाईज, हवा मस्त सुटली बघा, पदर उडतोय आपला, हवा मस्त सुटली आणि दरी बघा समोर दरी आहे. आपण दर्शन घेतलं आता आणि मस्त आपण हा सीन जो आहे ना तो एन्जॉय करतोय. मस्त हवा सुटली. आपली फॅमिली तिकडे आहे त्या साईडला आणि डोंगर दाखव ना तो. आपण त्या तिथं गेलेलो, आईचा दर्शन घेतला आपण आणि नंतर परत आपण जे काय म्हणजे पॉईंट जे आहेत ते बघतोय आता. मस्त दरी वगैरे आपल्याला इथं बघायला भेटतं, शेती वगैरे लावलेली आहे. चला, हा झाड कोणता आहे रे?
मला काय
रील्स बनवूया आपण इथं मस्त.
पडशील.
अंगाला आलाय. आम्ही फोटोशूट करतोय गाईज इथं मस्त. काय माहिती ना कसं येतील फोटो ते आपल्याला इन्स्टा आयडी वर बघायला भेटतील. आपल्या इन्स्टा आयडी आहे रुपाली म्हस्कर 123. आणि गाईज मस्त हवा सुटली, ऊन लागतंय थोडा पण हवा आहे म्हणून बरं वाटतं जरा. तर अजून आपण बघूया काहीतरी. बघा रोहन कसा बसलाय, दर्शन विर्शन घेतलाय आता ना. काय चाललंय? चला आपण इकडं पण बघूया. सगळी जमा झाली आता, बसतील बसमध्ये ना. निशांत काय दर्शन घेतला? लय पाठी होतास तू. काय? हा चला, आम्हाला घाबरताना लोक युट्यूबवर आला बोलत. इथं फोटोशूट चाललाय. काय बाप्पा, काय बाप्पा काय झाला? मंदिराचा व्हिडिओ शूट करायला सांगितला नाही, एवढा दिसत नाही इथून. बघूया तुम्हाला दाखवते तरी, झूम करूया आपण. तो बघा तो मंदिर आहे आणि इकडून मस्त फोटो शूट केलेले आहेत आम्ही. हा बघा आता भरपूर चेंज झालाय, म्हणजे आपण 2-3 वेळा येऊन गेलो एवढा म्हणजे हे नव्हता, आता बराच काय चेंज झाला इथं. इथं चाललाय फोटोशूट. वहिनीचा गजरा बघा. चला बाबू आली, काय घेऊन आली बाबा? कर्दी आणली, कर्दी. कितीची?
50ला पाव.
50 रुपये पाव. अरे आम्हाला दिसलीच नाही.
ही खूप लांब आहे.
रानमेवा, रानमेवा धुवून बिवून घेतलाय बघा. चला खा मस्त.
चला
अरे त्यांचा भात करीत होतो मी.
जानू,
नाही नाही, आमचा बरं आहे.
ही गोड लागतात, जाम गोड आहेत. हा फोटो आलाय.
बी कर.
गोड आहेत गाईज, जाम गोड आहेत. ए बिया टाक, त्या बिया नाही खायच्या. गाईज, आज ना आमच्या दीदीचा बर्थडे आहे.
काहीच बोलू नका माझ्याशी, मला विश नाही केला तुम्ही.
रात्री स्टेटस ठेवला गाईज, मी जरा व्हिडिओच्या ह्याच्यानं होतो गाईज.
खोटी बोलताय, हिने नाही ठेवला.
ऐका ना, रात्री सगळ्या हिला विश केलाय, पण ही आता नाराज झाले जराशी.
हिने नाही, खोटी बोलताय. खोटी बोलताय ती, तिने केलाच नव्हता.
ए, happy birthday, happy birthday guys.
हा मग रातच्या नाही केला, मावशीने केला, मावशीने.
Guys बघा,
सगळी आम्ही ना बोललो.
पप्पी येतली. ए घे.
प्रत्येकाला.
गाईज, तिला बर्थडे आपण विश केला नाही. रात्री स्टेटस ठेवलेलं, पण ती बोलतो मला विश नाही केला म्हणून रागावली. इकडे बघा guys, happy birthday, happy birthday to you, happy
bar bar दिन.
happy birthday Janu, happy birthday to you.
हा थांबा.